नमस्कार, मी बाळासाहेब ढमाले, पक्षी प्राणी मित्र. आज गावाला इलेक्शन आहे, त्यामुळं पुण्यावरनं राजगुरुनगरला चाललो होतो. तर रस्त्यामध्ये मला हे काका भेटले. मग काका बऱ्याच गाड्यांना हात दाखवत होते रस्त्याने, पण काय कुठली गाडी थांबत नाही, काय नाही. मी थोडं पुढं जाऊन माझी गाडी साईडला घेतली आणि बाबांची थोडी विचारपूस केली. बाबा म्हणले मी नगरच्या तिकडं, कुठलं गाव बाबा तुमचं?
बेल्ला.
बाबा म्हणले मी बेल्ल्याचं आहे आणि घरामध्ये काहीतरी छोटं मोठं काहीतरी कारण झालं असेल म्हणून रागाने <laughs> पंढरपूरला गेले विठ्ठलाला भेटायला. आणि कसं आहे, घरामध्ये काही भांडण झाले, आपली मुलाला काही बोललो. बाप कोणासाठी सगळं कष्ट करत असतो? मुलांसाठीच करत असतो. म्हणून बापाला कधी दुखवायचं नाही, बापाचं मन कधी दुखवायचं नाही. बोला तुमचे काय काय बाबा, काय वाटलं मी तुम्हाला भेटलो, काय तुमची काय प्रतिक्रिया आहे बाबा? बोला.
काय बोलू?
बोला ना, काय बोलणार, काय बोला, मी कुठं भेटलो, काय भेटलो?
इथे काय ते गावचं नाव?
चाकणपाशी मला मला भेटले.
चाकणपाशी ते मला आता पुढे घेऊन आले.
आता बाबांना जायचं पुढं. मुलं मोठी झाल्यानंतर समजा मुलाला बापाने समजा एखादा हात फटका मारला किंवा काय मारला, तर त्या मुलांनी त्या गोष्टी मनावर नाही घेतल्या पाहिजेत. त्यांनी त्यांच्या मुलाला असं दोन फटके मारले आणि त्या रागाच्या भरात हे डायरेक्ट चालत चालत पंढरपूरला गेले विठ्ठलाला भेटायला. म्हणजे विठ्ठलाची पण इच्छा होती की बाबा त्यांना भेटायला यावं म्हणून. चालते, बाबांना मी थोडीशी मदत करतो, त्यांना जायला थोडंसं मी माझ्याकडनं फुल फुलाची पाकळी देतो आणि बाबांचा पुढचा प्रवास हो. आणि बाबा परत असं काही मनात राग नका आणू.
नाही, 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 नाही.
आणि आपलं घर आहे, आपलं परपंच आहे, आपली मुलं बाळ आहे, त्यांच्याकडे लक्ष द्या.
नाही नाही नाही, आता नाही करणार.
आणि आता बाबांना मी विचारलं जेवायचं का, तुम्हाला जेवायचं का?
नाही अहो, मी ती एक माऊली मला वडापाव खाऊ.
बाबांना मग आता मस्तपैकी काय थंड पाण्याची एक बाटली आणि बाबा मला वाटतं साधारण नगरच्या तिकडे त्यांच्या गावावरनं पंढरपूरला चालत गेले होते. घरामध्ये काहीतरी छोटं कारण झालं होतं, चालत रागाच्या भरात गेले होते. बाबा परत असं करू नका, घरामध्ये आपली मुलं आहेत, सगळे आहेत.
नाही, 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 आता नाही.
आणि नेमकं बाबा मला चाकांच्या इथं भेटले. बऱ्याच गाड्यांना बाबा हात दाखवत होते, पण कुठली गाडी थांबली नाही. आणि विठ्ठलच आपल्या हातनंही चांगले कामं करत असतो. बाबांना आता एक थंड पाण्याची बाटली दिली. बाबा तुम्हाला जेवायचं का परत एकदा विचारतो?
नाही अहो, मी जेवलो. एक माऊली मला वडापाव खाऊ घातले, नाही तर तुम्हाला बोललो आता जेवायला.
आता एवढं ऊन आहे, व्यवस्थित जा आणि काळजी घ्या. हे घ्या, माझ्याकडनं तुम्हाला एक थोडीशी हे देतो, वाटलं तर रस्त्यामध्ये काहीतरी खा.
हो.
बाबांना एक छोटीशी मदत केली. आणि एक मिनिट थांबा, हे बघा, इकडे टोपी घ्या, टोपी घ्या तिकडनं मागणे.
सफेदवाली.
हा घ्या. बाबांना ऊन पण भरपूर आहे. बाबांना एक टोपी देतो. आणि कसं आहे की बापाने समजा मुलाला मारलं किंवा काय, तर मुलांनी तो मनात राग कधीच आणायचा नाही. बाप शेवटी कष्ट करतो, मुलांसाठीच करतो, मुलांना मोठं होण्यासाठी करतो. आणि बाबा तुम्ही परत असं काही करू नका.
नाही नाही नाही.
तुम्ही म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे आहात म्हणून मी तुम्हाला सांगतो, असं काही करू नका. आणि घर